वरुण पाटीलचा गणपती. मथुर मथुर ही त्यांची जोडी शेरू. चौघ जण यो मथुर मेन यो. बिर्याणी भात खावासाठी बाई चिल्ली पनीर चिल्ली चोर नाही आले दोघं ये. हा सगळं सगळं आयटम भेटला तुम्हाला हे सगळं. पावभाजी जे संकेत पावभाजी उचल संकेत संकेत पावभाजी उचल. तुम्ही आता बाईला चिल्लीचं पीस भेटलं नाही. हे याने पीस लपवलं बघ, याने बाईने पीस लपवलं. हे बघ चिल्ली दे बघ, हे बघ.
जय शिवराय मित्रांनो. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आज संकष्टी चतुर्थीनिमित्त आज आमच्या गावात गणपती बसलेले आहेत. तर मी आता चाललो आहे गावात. तर गावात कोणाकोणाचे इथे गणपती आहेत तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये दाखवते. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज या ब्लॉगमध्ये पण मजा येणार आहे जरा. चला तर भेटूया आपण पुढे.
भाईला 8 वाजता फोन केलता, चाव केला ना भाई 9 वाजवलं. अजून सांगता आया थांब, हे घराजवळ गणपती आमचे. भाई अजून तयारी करेन. बघ हे पोरांना जेवण बसले. हा चल.
गणपती बाप्पा मोरया आणि आई एकविरा. यश त्यांच्या घरी म्हणजे बाबू त्यांच्या घरी त्याची तयारी चालू आहे अजून. बघ 7 वाजल्यापासून भाई तयारी करते, पण अजून तयारी काही भाईची होई नाही. आता गेलं 9:30 वाजलं. झाली की तयारी आता? नाही झाली झाली एकदाची तयारी झाली, आता निघतो आम्ही.
तर मित्रांनो आता चाललोय आम्ही मयूर भोईरकडे गणपतीला फेऱ्यावर. आपला बाबू आहे ड्रायव्हिंग करत आहे. तर भेटूया मयूर भोईरकडे घरी गेल्यावर.
मयुरेश भोईर यांचा गणपती. गणपती बाप्पा मोरया. दोन दोन गणपती बसलेत मयुरेश भोईरचे. चांगला आशीर्वाद माग बाप्पाडून.
मयुरेश सोबत मीटिंग चालू आहे अक्षयची. अक्षय आणि धनेश मीटिंग चालू आहे. काय मीटिंग चालू आहे तुमची? हा चप्पल तिना गेले का तुम्हाला? गिफ्ट भेटणार आहे का? हा शुभम गिफ्ट देणार का तुम्ही चप्पल गिफ्ट? मयुरेश भोईरकडे जेवायची सोय चायनीज आयटम आहे. अरे रणजित खूप गावांचंच आमचे, बाकी लांबचा पण नाही आहे. चायनीज आयटम आहे.
धनेश किंवा पेड वाटर लिंग पनीर चिल्ली. जेवायला पब्लिक फुल, कारण चायनीज आयटम म्हणून जेवायला पब्लिक जाम. तुला चिल्ली खावायची का अक्षय? खायची हे बघ, हे बघ चिल्ली बघ, जे उसल यांच्या उसल ना खा, तुला खावायची तर बघ टोप भरले बघ. जेवणाचा आयटम पाहिला चिल्लीचं पीस भेटले नाही. हे बघ, याने पीस लपवलं बघ, याने बाईने पीस लपवलं. हे बघ चिल्ली दे बघ, कुठं हे बघ. अरे बाबू चिल्ली पीस भेटले नाही तुला? हा चिल्लीचं पीस भेटले ना, भांडते वाया. हा ऐसा और और ऐसा और असं और असं और और एकदम. बाबू जेवायला काही कमी पडला का? अजून येतून जेवायचा बाकी आहे हो. अक्षय तुला तू जेवशील गावाना? अक्षय पनीर चिल्ली भेटेल त्या जेवल. अक्षय पनीर चिल्ली भेटेल त्या जेवल. शुभम जतीन जेवला हो तुम्ही? नाही ना, चॅटिंग कर तू. नाही नाही कर कर. पोरांना वाटते राईस खपले, राईस खपले का तुम्हाला? नूडल्स खा तर नूडल्स, नूडल्स काही नूडल्स खा बाबा. बाबा चांगली भूक लागली, चांगली भूक लागलेली याला पत्रावलीत नाही भेटले बघ अजून. नूडल्स खा तुम्ही, नूडल्स खा बिंदास. आयोजन बरोबर नाही भाई, पब्लिक बघ, पब्लिक फुल बघ. <laughs> आई दे नूडल्स खावं आहे ना सगळ्यांना, आता खावं. हे खारा नूडल्स खा तुम्ही, खा पटापट तुम्ही नूडल्स. याला वार आहे दे खा रे तू.
नाही पत्रावळी येते ना.
जे पत्रावळी जे तुला नूडल्स खा, राईस संपले तुला. हितेश डायटिंग म्हणून नूडल्स खा तू आज, राईस नको खाऊ. ए इथे या, जेवायला चालू करताय काय? पापड लोणचा भाजी बी येणार नाही तुम्हाला. दोनच आयटम, नूडल्स न चिल्ली, राईस खपला तिसरा आयटम. ए जेव फटाफट तुम्ही येऊन. नाही दोनच आयटम तुमच्यासाठी, चार चार पाच पाच आयटम नाही.
3 डझन ते चायनीज होते त्याच खाऊ.
चांगला आशीर्वाद मागा, चांगला आशीर्वाद मागा देवाजवळ, चांगला आशीर्वाद मागा. तू पहिला मागा आशीर्वाद चांगला. हा
बस बस.
तू बघ उचलला बघ, त्या खावाचं काम पहिला बघा तू. हा पोरांसाठी निवेद दिले 11चा. तू खा लाडू, खा लाडू खा तू.
लाडू लाडू
याला तू खा, याला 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 पहिले देस, देश याला कमी पडे सगळं देश याला जे खा खा.
गोड आवडत नाही.
धनेश तू का, तुला गरज आहे <laughs> गरज तुझी, तुला गरज आहे का तू? तू खा, तू कर, तो भरला पावते. हा पोरांची सोय बाई, पेरू कुपले लाल पेरू. अक्षयला पोरांची कवरी काळजी आहे बघ. राहत्या पेरू, राहत्या पेरू
अरे तू बारीक
कर, सगळ्यांनी सोय कर तू. बिया काढून देस त्याला.
ए हार्दिक जे, ए हार्दिक जे भले टिंगल करता ये तुला लगे मनावं लागशील.
अक्षय, तुमचं काय मत आहे?
अजून कोणी केलं ते या की ताटली होती का हे आखी भरलेली यांची. हे साईडचे सात मोदक कसं जेली आहे, सातवा मोदक चालले तर मी काही बोलतो तू खा खा तू खा लगे आया येतले लगे शुभमचे भल्या तोंडाला लावल्या अर्धा तवरा होला त्याला एक गुलाबजामुन तो पण एक खाला. तर ते बोलले लगे त्या बोला ते शिजाची वाट बघ तुझा त्या जेला राईचा चिल्ली तुरवली दोन बेला येतला. अजून एकदा बोलते जेवायची इच्छा होती बोलते मन बोलते भरते बोलते लगेच दौला आई आले घरांना पेरा नाही लहानच्या काय बोलते अर्धा अर्धा खाजी तू बोलते खाजी आला मी अटकला तर कोणी हिलाड्याच्या अंगावर लागली तिथे.
तर मित्रांनो, आता आम्ही निघलेलो आहे मयुरेश भोईरकडून जेवण करून आणि त्याचं बाप्पा दर्शन पण करून झालेलं आमचं. आता आम्ही जातो गावात करण गोंधलेकडे. कवरी पोरं बघायचो, कवरी पोरं बघ, गाडी वाकत इकडे डोकं फुटतील ना ताप डोकं फुटतील डोकं मला गाव सुधारशील तू, गाव सुधारशील नाही. तुम्ही जेवलं नाही का? तुम्ही जेवलं नाही काय?
जेवलो जेवलो.
एवढं खोटं बोलता. मित्रांनो बघा, तुम्ही जाता तुमच्या समोर दाखवा लाईव्ह प्रूफ ब्लॉग, तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवत आहे बघ. दोघं जेवल्यान तरी नाही सांगता नाही. हा करण गोंधलेचा गणपती एक नंबर दिसते बघ मूर्ती. करण गोंधलेचा गणपती.
अरे जेवलो.
आपल्याला मोदक उचला एक एक, तेव्हा देव पावते तुम्हाला.
दोन वेळा पावला पाहिजे.
बापाचं दर्शन घ्यावाचा आणि मोदक खावाचा. बघ करण गोंधले सोय बघ. तू जेवण जेवला तर तुला कमीच पडते का सगळा? अरे <laughs> समर गोंधलेचा गणपतीने प्रमुख पाहुणे बघ.
2000, 4000 का.
हा 4000 का प्राग ब्रँड कंचा बघ, ब्रँड दाखव, ब्रँड नावाच नावाच
ब्रँड.
ब्रँड. गणपती बाप्पा मोरया. समर गोंधलेचा गणपती व्यस्त समर. बिर्याणी भात खावासाठी बाई चिल्ली पनीर चिल्ली चोर नाही आले दोघं ये. आहे सगळं सगळं आयटम भेटला तुम्हाला आहे सगळं. अरे संकेत गोंधले
त्या देवाला मिळलं नाही माया आलो.
त्या खाली नूडल्स, तुम्ही नूडल चिल्ली खाली.
माशांचा बघायला आले. वाहण्यावर जाते ना तू, म्हणजे वाहण्याची प्रॅक्टिस करत होती का अंशा आता परत? वाहनाची प्रॅक्टिस करत घेतली आयापासून. जेवला का तू? कला चल जेवायला येत आहे बाहेर. Chilli chilli paneer chilli. वरुण पाटीलचा गणपती. मथुर मथुर ही त्यांची जोडी शेरू. चौघ जण यो मथुर मेन यो A1 जोडी. मथुर नाव मथुर 101, सॉरी 1001. ही मंडळी बसलेली बघा, त्यांच्या गणपतीला आलेली मंडळी. या बरं वाटतं का मित्रांनो? आता आलेलो परशित गोंदलेकडे गणपतीला. तुम्हाला दाखवतो परशित गोंदलेचा गणपती.
मित्रांनो, परशित गोंदले यांचा गणपती, गणपती बाप्पा मोरया.
रडू नको बाला.
बाराचा निवेद.
कोणी टाकली तिकडे नेली रे डायरेक्ट?
शिंगा.
अरे 2 पॉईंट घेतले ना याने चोपला. राम काकाची.
3 पत्ता. पैशांना पेर भरले बघ प्रेक्षक. बोल.
तीनशे करा.
हो बघ, खावाचे कामान पास हो, खावाचे कामान. ए चोरा, खावाचं काम आहे तुला बिजा काही नाही. पावभाजी जे संकेत, पावभाजी उचल संकेत. संकेत पावभाजी उचल. हे पावभाजी यार रे, तुम्हाला पावभाजी आले बघा. का तुला बोलत बोल बोल. पावभाजी कांदा मारून एकदम. हे जिंकल्यान. हे पावन बघ अजून बाकी. एवढे बघ खातो राहिले बघ ह्यो. मित्रांनो, मी आता निघलोय घरी. तर घराजवळ पण गणपती आहे, बघूया तिथे कोण कोण आहे आता. जर कोणी नसेल तर मी पण घरी जातोय.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आता मी हा एंड करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोणी चॅनल नवीन असेल त्याने एक सबस्क्राईब करून ठेवा प्लीज, की तुम्हाला माझ्या अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.